अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री नवनाथ भक्तिसार अध्याय पंधरावा कानिफनाथ व मारुती यांचे युद्ध स्त्री स्त्रीराज्यात आगमन गोरक्षनाथ आणि कानिफनाथ या उभयतांनी बारा वर्षे बद्रिकाश्रमात जाऊन तपश्चर्या केली ती पूर्ण झाल्यानंतर ते दोघे आपापल्या गुरूंचा शोध करावयाकरिता निघाले पण कुठेही शोध न लागल्यामुळे ते दोघेही माशाप्रमाणे तडफडत होते व गुरुच्या वियोगामुळे त्यांच्या डोळ्यातून तप टपटपा पाणी पडत होते अशा स्थितीमध्ये ते देशोदेशी फिरत होते गोरक्षनाथ फिरत फिरत, फिरत गोड बंगाल्यात गेल्यावर ह्याला पट्टणास आला व तेथील शिवेशी येऊन स्वस्थ बसला तेथे ते गावचे जे रक्षक होते त्यांनी त्यास नमस्कार केला तेव्हा त्यांच्याजवळ ते गोरक्षनाथ मच्छिंद्राविषयी विचारपूस करू लागला तेव्हा ते म्हणाले तुम्ही म्हणता तो गोसावी येथे आला नव्हता पण जालंधरनाथ या नावाचा एक गोसावी आला होता तो सूर्यासारखा मोठा तेजस्वी असून आधाराशिवाय त्याच्या डोक्यावरच्या वर गवताचा भारा राहत असे तो ते गवत रानातून आणत गावातील लोकांच्या गाईंना घाली तो येथे सुमारे एक वर्षपर्यंत राहिला होता पण पुढे तो कोटे व केव्हा गेला ह्याची माहिती कोणाच नाही ह्या गोष्टीत आज सुमारे दहा वर्षे होत आली ते भाषण ऐकल्यानंतर मी तप सोडून त्याचा शोध करीत हिंडेन म्हणून व गुरुने नाव पालटले असावे असा अनेक कल्पना त्याच्या मनात येऊन त्याला अतुना दुःख झाले त्यासमयी ईश्वर कृपेने गुरुची व तुझी भेट होईल तू काळजी करू नकोस अशी ते त्यांची समजूत करीत होते पुढे तो अमळचा विवेक करून गावात भिक्षेस गेला तो घरोघर भिक्षा मागा वयास फिरत असता तेथे पुरले होते तेथे ते गेला व त्याने अलग असा शब्द करताच आतून जालंंदरनाथाने आदेश केला तेव्हा गोरक्षनाथाने आदेश करून आपले नाव काय म्हणून विचारले त्यावरून ते त्याने मला जालंधरनाथ म्हणतात असे आतून उत्तर दिले व तसेच ते त्याने त्यासही ते तुझे नाव काय व तुझा गुरु कोण म्हणून विचारले तेव्हा गोरक्षनाथाने सांगितले की माझा गुरु मच्छिंद्रनाथ होय व या देहास गोरक्ष असे म्हणतात मग तुमची ही अशी अवस्था कशी झाली वगैरे गोरक्षनाथाने विचारल्यावर जालंधरनाथाने सविस्तर मजकूर त्यास सांगितला तो एकताच गोरक्षनाथ रागावून गोपीचंद राजाचे समूळ वाटोळे करून टाकण्याकरिता जालंधरापाशी आज्ञा मागू लागला पण पुढील भविष्य जाणून त्याने त्यास ह्या कामात हात घालण्याची मनाई केली तो म्हणाला तूर्त तू ह्या भरीस पडू नको व ही गोष्ट कोणाजवळ बोलू नको तुझा व माधा शिष्य कानिफ ह्याची जेव्हा भेट होईल तेव्हा त्यास मात्र तू हे सर्व कच्चे वर्तमान सांग म्हणजे तो येथे येऊन हरियुक्तीने नाथपंतांचा उत्कर्ष होण्यासाठी राजास बचावून मला खाचेतून बाहेर काढील आता ही गोष्ट नीट लक्षात ठेवून तू तीर्थयाश्रेत जा मग गोरक्षनाथ आदेश करून तेथून निघून गेला तो फिरत फिरत जगन्नाथास गेला इकडे कानिफा गावनागाव उपदेश करीत चालला होता पुष्कळ लोकही त्याचे हुशिने शिष्य होत त्याचा समागमे सातशे शिष्य निरंतर असत ते फिरत फिरत स्त्री राज्याच्या आसपास गेले त्या राज्यात पुरुष वाचत नाही हे सर्वांना ऐकून ठाऊक होते म्हणून पुढे जाण्यास कोणी धजना पण कानिफाचाच स्त्री राज्यात प्रवेश करण्याचा रोग दिसल्यावरून शिष्यमंडळीत मोठी गडबड उडून गेली तरी त्यातून किती एक असेही म्हणू लागले की गुरुचे पाय मनापासून धरल्यानंतर जीवाचे भय कसले आहे तशातून तन मन धन इत्यादी सर्व आपण पूर्वीच ह्यास अर्पण केले आहे तर आता जीवाची आशा धरून व्रतभंग करणे अनुचित कर्म होय हा त्यांचा मनसुभ्याचा सर्व प्रकार कानिफाच्या लक्षात आला म्हणून त्याने स्पर्शास्त्र मंत्र म्हणून भस्मतीने दिशांकडे फेकले आणि स्त्रीराज्याचा मार्ग मोकळा ठेवून त्याशिवाय बाकीच्या सर्व दिशा भरून टाकल्या त्याला असे करण्यास दोन कारणे होती शिष्य पळून जाऊ नयेत हे एक आणि मारुतीचा भूभुकार त्या ठिकाणी पोहोचू नये हा दुसरा ह्याप्रमाणे व्यवस्था करून त्याने आपल्या शिष्यास जवळ बोलावून सांगितले की मला आता स्त्री राज्यात जावायचे आहे परंतु देश मोठा कठीण आहे त्या ठिकाणी मारुती बुबुकार करीत असतो त्यामुळे तिथे पुरुष वाचत नाही असे पुढचे देश मोठे कठीण आहेत व त्या देशांच्या या यात्रा करून येण्याचा माझा मानस आहे जर जालंतरणात गुरूच्या आचरणी माझा खरा विश्वास असेल तर दंग्या धोक्याशिवाय मनात धरलेल्या यात्राकडून सुरक्षित माघार येईन कदाचित जीवावर प्रसंग येऊन प्राणहानी झाली तरी पुरविली परंतु मनात आले आहे त्यापेक्षा तिकडे जाऊन या वयाचे खचील तर आता तुमचा विचार कसा आहे तो कळवा ज्यांची गुरुच्या चरणी पूर्णनिष्ठा असेल त्यांनी माझी संगत धरावी आणि ज्यांना जीवाची आशा असेल त्यांनी परत घरी जावे कानिफाने असे सांगितल्यानंतर त्याच्या सातशे शिष्यांपैकी अवघे सात जण तेथे ते त्याच्याजवळ राहिले आणि बाकीचे सर्व परत चाललेले आपण होऊन विचारल्याशिवाय जाणार होते पण ते नेकरून मूर्खत्व मात्र पदरी आले असते त्यापेक्षा गुरुजींनी आपण होऊन राजी खुशीने जावयास परवानगी दिली ही गोष्ट फार चांगली झाली हाच हर्ष मानून ते आनंदाने परत जाऊ लागले ते गावच्या सीमेपर्यंत सुमारे एक कोस लांब गेले परंतु तेथे ते अस्त्राने त्यास चिटकून धरले जागच्या जागी खुळून टाकल्याने त्यास हालता चालता येईना मग हात जमिनीवर ठेवून त्यांच्या नेटाने ते पाय सोडवण्यास पाहत होते पण हातसुद्धा जमिनीस चिटकून ते सर्व उनवे होऊन राहिले इकडे कानिफनाथाने राहिलेल्या सात शात विभक्त अस्त्रभूती लावून सांगितले की तुम्ही इकडे जाऊन दुसरे शिष्य ओनवे होऊन राहिले आहेत त्यांच्या पाठीवर एक एक दगड ठेवा अशी आज्ञा होताच ते सात जण त्यांचा शोध काढीत तेथे गेले ह्या सातांना पाहताच बाकीचे सर्व शिष्य लज्जित झाले मग त्यांची चांगली खरडपट्टी काढून गुरुने सांगितल्याप्रमाणे त्यांच्या पाठीवर दगड ठेवले ते दगडदेखील त्यांच्या पाठीस चिटकून गेले मग ते शिष्य रडून त्या दुःखापासून सोडवण्यासाठी प्रार्थना करू लागले तेव्हा ते सात शिष्य म्हणाले जीवाची आशा धरून येथे खुलासा असा गुरुजी देश पाहून आल्यानंतर तुम्हाला सोडून नेऊ संकटापासून सोडवण्यासाठीच तर गुरु करायचा असतो परंतु विश्वास धरणाराच तो मात्र फलद्रुप होतो तेव्हा आपला अन्याय क्षमा करून श्रीराजा समागमी घेऊन जाण्यासाठी त्यांनी या सात जणांचे पुष्कळ प्रकारांनी आजीव केले आमचा भ्रम उडून गुरुचा प्रताप समजला असेही त्यांनी बोलून दाखविले मग ते सातही जण परत गुरुकडे येऊन जोडीदारांची स्थिती सांगून मुक्तता करण्यासाठी मध्यस्थी करू लागले गुरुला दया येण्याजोगे त्यांनी बरेच मार्मिक भाषण केले तेव्हा गुरु कानिफाचे अंतकरण द्रवले व त्याने विभक्तास्त्र मंत्र म्हणून भस्म दिले ते एका शिष्याने जाऊन त्यास लावताच ते मोकळे झाले मग ते सर्वजण येऊन लीनतेने गुरुच्या पाया पडले पुढे सर्व शिष्यांसह वर्तमान कानिफा स्त्रीराजा जावयास निघाला तो नगराच्या सीमेवर जाऊन तळ देऊन राहिला नंतर असा चमत्कार झाला की भुभुकार करण्यासाठी मारुती सेतुबंद रामेश्वराहून रात्री श्रीराज्यात तो जात असता तो कानिफाच्या स्पर्शास्त्राच्या सपाट्यात सा सापडला गेला मग महाप्रबळ वीर असल्यामुळे त्याने त्या अस्त्रास दाद दिली नाही तो त्यांच्या तळापर्यंत येऊन पोहोचला त्यावेळी स्पर्शस्त्राने हरकत केल्याची कल्पना त्याच्या मनात आल्यावरून येथे कोणीतरी प्रथापी असला पाहिजे असेही त्याच्या मनात बिंबले इतक्यात सीमेजवळ येताच त्यास नाथपंथाचे लोक दिसले त्यावेळी मारुतीस असे वाटले की आपण महाप्रयत्नाने स्त्री राज्यात पाठविलेल्या मच्छिंद्रनाथास हे लोक जाऊन उपद्रव देतील व बोध करून त्याचे मन वळवतील मग तोही ह्यांच्या समागमे स्वदेशाला गेला तर केलेले श्रम फुकट जाऊन राणीचा मुखचंद्र उतरेल व तिचे हेतू जागच्या जागी राहून जातील ह्या स्तव त्यांना दुर्बल करून परत लावण्यासाठी मारुतीने अति विशाल असे भीमृत प्रकट केले आणि भूभुकार केला तेव्हा सर्व शिष्य घाबरून गुरुजीच्या आड दौडून बसले व रक्षण करण्याकरता गुरुस विनंती करू लागले त्यांचे अवसान गळून गेले असे पाहून कानिफाने त्यास पुष्कळ धीर देऊन सांगितले की पुढे काय चमत्कार होतो तो धैर्य धरून तुम्ही पहा ह्यांच्यापासून तुम्हास मुळीस धक्का बसणार नाही नंतर कानिफाने वज्रास्त्र सिद्ध करून भस्म मंत्रून फेकले ते कृत्य मारुतीच्या लक्षात आले त्या क्षणीच तो आवेशाने मोठमोठे प्रचंड पर्वत कानिफाच्या अंगावर फेकू लागला परंतु वज्रास्त्राच्या योगाने दगडांची चूर्ण होऊन जाई म्हणून मारुतीने वज्रमुष्टीचा प्रहार करताच वज्रास्त्र श्रीण झाले ते पाहून कानिफ नाताने कालिकास्त्र अग्नियास्त्र वासवास्त्र वाय्यवस्त्र अशी वरच्यावर सोडली तेव्हा अग्नियास्त्रास वायवास्त्राचे पुष्कळ पाडबळ मिळाल्याने त्याने प्रळे उडवून दिला त्यावेळी मारुतीने सर्व इलाज केले पण त्याचे काही चाललेले नाही तो अगदी जेरीस येऊन गेला मग मी तुझा मुलगा असता माझा तू प्राण घेऊ पाहत आहेस तर मुलाची दुर्दशा पाहून कोणत्या तरी बापा सुख वाटणार आहे काय अशा मतलबांची मारुतीने आपला पिता जो वायू त्याची बरी स्तुती केली तेव्हा पुत्राच्या ममस्तेस्तव वातास्त्र क्षीण झाले मग कानिफाने मोहिनी योजना केली त्याने मारुतीस काहीसे भ्रमिष्ट केले तरी त्याने अग्न्यास्त्र समुद्रात जुगारून दिले त्या तापाने समुद्राचे उदक कडू लागले मग तो समुद्र मूर्तिमंत येऊन पाहू लागला असता कानिफा व मारुती ह्यांचे युद्ध चाललेले दिसले मारुती आपल्याकडून करवेल तितके उपाय योजून कानिफाचा पाडाव करावयास पाहत होता परंतु त्याचे वर्चस्व कमी झाले नाही उलट मारुतीस जर्जर होऊन जर मूर्छना येऊन जमिनीवर पडले मग मूर्तिमंत वायू पुत्र महास्तव मारुतीजवळ गेले इतक्यात मारुती सावध होऊन पुन्हा युद्धाची धामधूम करण्याच्या बेतात आहे असे पाहून वायूने त्याचा हात धरून सांगितले की हे नाथ मोठे प्रबळ आहेत पूर्वी मचिंदर नाथाने तुझी कशी दुर्दर्शा करून सोडली होती ह्याची आठवण कर वाताळ करशन विद्या ह्यांच्याजवळ पक्क्या बसत आहेत या यांच्याशी सख्य करून तुझे कार्य साधून घे शक्यत्वासारखी दुसरी योग्य युक्ती मलासुद्धा दिसत नाही असा समुद्राचाही अभिप्राय पडला मग ते मारुतीला घेऊन कानिफा जवळ गेले व त्यास परमप्रितीने भेटले कानिफानेही वायू व समुद्र यांस प्रेमाने नमस्कार केला आणि युद्ध का सोडलेस म्हणून मारुतीला विचारले पण युद्ध करण्याचे कारण कोणते असे वायूने कानिफास विचारल्यावर त्याने उत्तर दिले की मारुतीने काय कारणास्तव युद्धास आरंभ केला हे मला माहीत नाही त्याला विचारले असता तो सांगेल तेव्हा मारुती म्हणाला मी मोठ्या प्रयत्नाने मच्छिंद्र नाताज स्त्री राज्यात पाठविले हे त्याचे जातवाले असल्यामुळे युक्तिप्रयुक्तीने त्यास बोध करून तेथून आपल्या देशास घेऊन जातील असे ह्यांनी करू नये म्हणून ही खटपट केली दुसरा काही मतलब नव्हता ह्यांचा उपद्रव होणार नाही असे माझी खात्री पटण्यासाठी मला वचन देऊन त्यांनी खुशाल स्त्री राज्यात गमन करावे मग मारुतीचे म्हणणे कानिफाने मान्य करून त्यास वचन दिले मग वायू व मारुती संतुष्ट होऊन आपापल्या ठिकाणी गेले मग प्रांतकाळी कानिफा आपल्या शिष्यसह वर्तमान निघून तरी गेले तेथे तीर्थे ते ते करीत राजधानीचे मुख्य शहर जयशृंगाल मुरुडी येथे ते, ते दाखल झाले तेथे ते मैनाकीनी राणी मचिंद्रनाथास घेऊन सभेमध्ये सिंहासनावर विराजमान झाली होती कानिफ आपल्या शिष्यांसह एका राजवाड्यात गेले तेव्हा द्वारपाळांनी तपास करून सातशे शिष्यांसह कानिफनाथ या नावाचा जती आल्याचे वर्तमान मच्छेंद्रनाथास कळविले ते एकूण गोरक्षनाथ आपले नाव बदलून मला न्यावयास आला असावा असे वाटून त्यास फार वाईट वाटले आता आपण ह्या विषयी विलासाच्या अनुपम सुखास अंतरणार हाच विचार त्याच्या मस्तकात भरून गेला तेने करून तो दिलगीर झाला मग त्यांना पर भारी गावात न्यावे असे मनात आणून मच्छिंद्रनाथ मोठ्या समारंभाने पालखीत बसून त्यास भेटावयास गेला उभय त्यांच्या मोठ्या आनंदाने भेटी झाल्या भरजरी गालीचे पसरून त्यावर सर्व मंडळी बसविली मग एकमेकांच्या हकीगाची विचारपूस झाली त्यावेळेस खरा प्रकार बाहेर पडला ओळख पटल्यानंतर उभयतांचे पुष्कळ बोलणे झाले मग त्यास मच्छिंद्रनाथाने हत्तीवर बसून मोठ्या थाटाने गावातून आणले आणि एक महिना आपल्याकडे राहून घेतले श्रुतेहू हो आजचा अध्याय पंधरावा समाप्त झाला श्रतेहू हो तुम्हाला जर आजचा व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपला व्हिडिओ भरपूर जाण्यापणे शेअर करा भेटूया पुढील असाच एका व्हिडिओमध्ये धन्यवाद